त्या विमानामध्ये पाच जण जळली, माणसं जळून कोळसासारखे झाले, विमान कोळसा होऊन खाक झालं, फक्त टपर राहिले होते आणि बाजूने पडलेले कागद जळले नाही. काय विचार कराव का अपघात झाला की घात झाला आणि घात कोणी केला हे माहीत नाही. पण महाराष्ट्रात जनतेला हे माहीत आहे की अजितदादाचा घात झाला. पण न्यूजवाले आणि सोशल मीडिया सगळे काही दिसून राहिलं ते सगळं अपघात सांगत आहे आणि न्यूजवाले हे विकल्या गेलेले आहे, सगळे चॅनल विकल्या गेलेले आहे. त्या कारणामुळं अमोल मेटकरी दादा हे अजितदादांचा घात झाला की अपघात झाला याचं गूढ रहस्य शोधण्यासाठी निघालेले आहे आणि मैदानात एकच शेर उतरलेला आहे. आणि त्या माणसानं वक्तव्य असं केलं की अजितदादाचं जे प्रेत आहे ते अजितदादाचं प्रेत नाही, दुसराच कोणी उचलून आणला तुम्ही. अजितदादा मला माहीत आहे कसे आहे, तर अजितदादा मेले नाही, जिवंत आहे, त्याने असं घोषवाक्य केलं. तर महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये खळबळ मचली आणि ह्या घोषवाक्यामुळं महाराष्ट्रातली जनता विचारात पडली की खरंच अजितदादा जिवंत आहे का. तर एक आस निर्माण झाली की अमोल मेटकरी साहेबांचं एक घोषवाक्य ऐकून तर महाराष्ट्रातली जनताला आस अशी आहे की अजितदादा येणार, पण कधी येणार, केव्हा येणार काहीही माहीत नाही. पण अजितदादाची तीच बावडी होय काय का अजितदादा जे पाच जण होते त्याच्यातच त्याच्यातले त्याच्यात आहे का होते काय नाही. पहिले न्यूजवाल्यांनी सांगितलं की घड्याळमुळं अजितदादाची ओळख पट पटली. पण मला सांगा, एवढं मोठं विमान जळून गेलं, माणसं जळून गेली, ते घड्याळ राहिली असन काय हो हाताले? नाही राहिली असन ना. तर मग C B I C I डीनं सांगितलं ते हाताची घड्याळ नसताना ती एक शर्टाचा कापड होता, त्या कारणामुळं ते घड्याळाने दिसत होती. मग मग शर्टाचा कापड दिसला, त्या शर्टाच्या कापडामुळं अजितदादाची ओळख निर्माण झाली. म्हणजे पहिले घड्याळ आढळली, आता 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 आढळला कापड कपड्याचा. मग अजून काय झालं? अजितदादा कुठं आहे? अजितदादा जिवंत आहे की मेले? अद्याप कोणाला माहित नाही दादा. तर जिवंत आहे तर कुठं आहे आणि मेले असन तर मग त्याचं गूढ रहस्य काय आहे? अजितदादाचा घात झाला कसा हे अद्याप कोणाला माहीत नाही.
अजितदादाचा घात झाला की अपघात झाला हे लपवण्याचं काम चालू आहे. कारण त्या विमानामध्ये सहा जण बसली होती असे एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं आहे आणि अमोल मिटकरी साहेबांचं म्हणणं आहे आणि तिथं नोंद पण आहे. तर मग नोंद आहे, अमोल मिटकरी साहेबांचं पण म्हणणं आहे, मग जे C C T V footage अजून जनतेपर्यंत आले नाही, कुठले ज्या वेळेस मुंबईपासून अजितदादा संघ जे सहकारी बसले होते विमानात, किती जण बसले होते, कोण कोण बसले होते, याचा कुठलीही C C T V footage अजून जनतेपर्यंत आला नाही. आणि ते जाऊ द्या, अजून जो विमानामध्ये ब्लॅक ब्लॅक बॉक्स आढळला त्याची अजूनही माहिती जनतेपर्यंत आली नाही. म्हणजे काय लपवण्याचा प्रयत्न करत आहे की हे लपवण्याचा प्रयत्न करत आहे का की अजितदादांचा घात झाला नाही, अपघात झाला? मग अपघात झाला कसा हे जनतेसमोर आणणं गरजेचं आहे ना. अजितदादाचा घात झाला नाही तर अपघात झाला, तर मग हे जनतेसमोर आणणार तुम्ही का लपवत आहे का नाही हे अजूनही जनतेला सांगितलं नाही. म्हणजे जनतेला बेवकूफ बनवण्याचं काम चालू आहे. अरे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री हा माणूस बेधडक होता, विचारांचा शिलदार होता. तो माणूस जसा गोष्ट कुठली पोटात राहायची ते गोष्ट ओठावर राहायची. तो माणूस मीटिंग असा अटेंड करायचा की त्या मीटिंगमध्ये कुठलाही माणूस रडणारा हा हसून जायचा आणि आपले कार्यकर्ते कुठलेही नाराज असाल तर त्याला भडक म्हणजे त्यांना जो ओरडायचं, पण कसं ओरडायचं की मजाकमध्ये ओरडायचं, म्हणजे त्या आपल्या कार्यकर्त्यालाही आप दुःख झालं नाही पाहिजे त्या पद्धतीनं अजितदादा हँडल करायचे आपल्या कार्यकर्त्याला. म्हणजे विचार करा, असा लीडर बनणं गरजेचा आहे, पण असा लीडर बनणार नाही आणि अजितदादासारखा लीडर बनणार नाही. कारण अजितदादा असा माणूस होता की त्या माणसासारखे विचारशील प्रणाली आणि विचारशील भावना आणि व्यक्तिगत कुठल्याही गोष्टी ह्या कोणाही नेत्यापाशी नाही आहे, तेवढं अजितदादापाशी आहे. आणि अजितदादा आता दुनियात आहे की नाही हे मला माहीत नाही, पण बघूया दिवसांदिवस काय होणार काय नाही, कुठली घटना येणार, कुठलं सापडणार. कारण ब्लॅक बॉक्स सापडला, अजूनही जनतेपर्यंत काहीही गुढ रहस्य आले नाही. आपल्या ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्समधलं कुठलीही माहिती आली नाही. तर मग जनतेच्या मनात एकच आहे की अजितदादा येणार. कारण जनतेच्या मनात असं आहे की अजितदादा येणार का, कारण ते आस लागली आहे त्यांचा त्यांच्या प्रेमाची. आणि मिटकरी साहेबांनी केलेले एक घोषवाक्य की अजितदादाचं प्रेत होय नाही, हे तुम्ही भलतो भलकोणत्याचीच बॉडी आणलेली आहे उचलून, हे शब्द महाराष्ट्राच्या जनतेच्या कानात पडलेले आहे. त्या कारणामुळे त्यांना आस लागली आहे की अजितदादा येणार. आणि ज्या विमानामध्ये सहा जण बसली की पाच जण बसली हे अजून अद्याप माहीत नाही. सहा जण बसली अशी नोंद आहे, तर सहावा व्यक्ती कुठं आहे, का अभयानं खाल्ला की तो त्याला ब्लॅकमेल केलं की त्याला त्याला कोण पकडलं किंवा त्याला कोण मारून टाकलं का, तोही जडला का, तो कोण्या देशात गेला, सहा व्यक्ती कोण आहे हे मालूम नाही. आणि तिथल्या जे सहकारी होते, तिथले सरपंच बारामतीचे, ते सांगत होते की बा विमानातून उडी मारली. अरे म्हणजे काय चालू आहे काय माहीत, काही समजून राहिलं नाही. एकच एक येऊन राहिलं, भलकोणतंच काही सांगत चालले. तर हे गूढ रहस्य लपवण्याचा काहीतरी षड षडयंत्र चालू आहे की अजितदादाचा घात झाला की अपघात झाला, हे याच्यावर माती दाबण्याचं काम हे प्रशासन करत आहे आणि काहीही इलेक्ट्रॉनिक मीडिया करत आहे. कारण जे सत्य आहे हे सत्य जनतेसमोर आलं पाहिजे, हे माझं मत आहे. तुमचं मत नक्की सांगा की ज- अजितदादाचा घात झाला की नाही झाला आणि अजित जिवंत आहे तर कुठं आहे आणि कोणी केला घात, हे नक्की कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान.